श्री स्वामी समर्थ. एकदा कुरवपुरात सर्वजण बसले असता वल्लभेश्वर शर्मा नावाचा तरुण ब्राह्मण आला. तेव्हाच एक गरीब ब्राह्मण त्याच्या कन्येच्या विवाहासंबंधी प्रश्न विचारित होता. प्रभूंनी त्याला कन्येचा विवाह वल्लभेश्वराशी करून देण्यास सांगितले व हात वर करून दिव्यखिरीचे पात्र घेतले. तो प्रसाद सर्वांना वाटून नदीत जलचरांना देण्यास सांगितलं. श्रीपाद म्हणाले, कोणतेही कार्य अकारण होत नाही. निर्गुण निराकार असा मी तुमच्यासाठी साकार रूपात अवतरलो आहे. जेव्हा भक्त अतरेने माझी प्रार्थना करतात व मला सहाय्यासाठी बोलवतात तेव्हा मी सहस्रबाहूंनी त्यांचे रक्षण करतो. श्रीपाद श्रीवल्लभांचा हा अवतार फल देणारा महान अवतार आहे. हे वल्लभेशा, तुझ्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर तुझ्या नातेवाईकांनी तुला भिकारी केले. तुझे दुष्ट नातेवाईक पुढील जन्मात चोर बनले व तुझे धन लुटून तुला मारून टाकले. तू आमचे स्मरण करताच आम्ही तेथे प्रकट होऊन त्रिशूलाने तीन चोरांना मारले व चौथ्याला शरण येताच त्याला जीवनदान दिले. हे ऐकून त्याच्या पत्नीच्या डोळ्यात पाणी आले. श्रीपाद म्हणाले, तू अखंड सौभाग्यवती राहशील. हे काळ्या दगडावरील रेषेप्रमाणे अटळ आहे. आमच्या आजोबांच्या घरात माझ्या महान संस्थानाची स्थापना होईल. आमच्या प्रेमाची खूण म्हणून जय जय निनादणारी घंटा आम्ही पीठिकापुरात पाठवली आहे. माझे नामस्मरण केल्याशिवाय कोणताच अवधूत पूर्ण सिद्धी प्राप्त करून शकत नाही. श्री स्वामी समर्थ. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्री गुरुदेव. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.